लवथौथी विक्राळा ब्रह्माण्डी माळा विषेक कण्ठ त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुन्दर मस्तकी बाला तेथुनिया जळ, निर्मल वाहे जो जुल जोळा जयदेव जयदेव जय श्रीशंकरा वो ओवालु तुज कर्पूर गौरा जयदेव जयदेव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमणांच्या माळा विभुतीचे उदळन शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्मावे लाळा जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव देवी सागर मंथन पैकेले त्या माझी अवचित हळहळ जे उठले ते बावसुर्पणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू तुझं कर्पूर गौरा जय देव जय देव व्याघ्राम बर्फ सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज उच्चारी रघुकुलतिरक रामदासा अन्तरि जयदेव जयदेव जय श्रीशङ्करा आरति ओवालु तुज कर्पूरगौरा जय देव जयदेव